सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकोणावीस मे रविवार, मोहिनी एकादशी आलेली आहे. तुमच्या घरात जर खूप वादविवाद होत असतील, सकारात्मक ऊर्जा नसेल, नकारात्मक ऊर्जेने तुमचं घर भरलेलं असेल, सर्व काही वाईट होत असेल, प्रगती थांबलेली असेल, पैशाला पैसा टिकत नसेल, तर मोहिनी एकादशीला आज मी तुम्हाला एक साधा सोपा उपाय सांगणार आहे. आज सुट्टीचाच दिवस आहे. हा उपाय पुरुषांनी केला तरी चालेल, महिलांनी केला तरीही चालेल, पण आपल्या घरात हा उपाय अवश्य करायचा आहे. या दिवशी तुम्ही बाहेर गेलात तर थोडे का होईना तांदूळ एखाद्या गरीबाला दान धर्म जरूर करा. थोडे का होईना तांदूळ, एकाचं एक वेळेचं पोट भरेल एवढे तरी तांदूळ, अखंड तांदूळ, चांगले तांदूळ घ्या आणि एक वेळेचं पोट भरेल असे तांदूळ एका गरीबाला तरी दान करा. मंदिरात जाल, मंदिराबाहेर एखाद्या गरीबाला दान करा, किंवा तुम्ही मंदिरात जरी दान केले तरीही चालेल, पण थोडे का होईना तांदूळ अवश्य दान करा. या दिवशी भात खाऊ नका तुम्ही. या जगात दोन प्रकारची ऊर्जा असते. एक सकारात्मक ऊर्जा, ही ऊर्जा आपल्या घरात आपल्या जवळ असेल घरामध्ये तर सर्व काही शुभच होते. त्या घरात माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णूंचा वास कायम राहतो. दुसरी ऊर्जा ती म्हणजे नकारात्मक ऊर्जा. ही ऊर्जा जर तुमच्या घरात असेल, तुमच्या जवळ असेल, सर्व काही वाईटच होते. घरात कटकट, वादविवाद, आजारपण अशाने घरात पैशाला पैसा पण टिकत नाही. दोन्हीही ऊर्जेला तुम्ही स्वतःच कारणीभूत असतात. तुम्ही म्हणजे आपण स्वतःच कारणीभूत असतो या दोन्ही ऊर्जेला. घरात स्वच्छता, रोजची देवपूजा, घरात सकाळ संध्याकाळ धूप दीप मंत्रोच्चार, विधिवत पूजा अर्चा करणे, अशा घरात सकारात्मक ऊर्जेचा वास राहतो. आणि अशा घरात माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू अखंड वास करतात. त्या घरात कशाला कमी पडत नाही. आणि ज्या घरात अस्वच्छता, घाण, देवपूजा नियमित न करणे, मंत्रोच्चार न होणे, अडगळ, जळमट, अशा घरात नेहमी नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्तीचा वास राहतो. ज्या घरात कोणाला पण शिवीगाळ केली जाते, वाईट कर्म केले जातात, अशा घरात नेहमी नकारात्मक शक्तींचा वास राहतो. ज्या घरातील माणसांची प्रगती होत असेल, सर्व काही नीट होत असेल, अशा घर घरावरही काही वेळा वाईट लोकांची दृष्ट जरी पडली तरी अशुभ घडत असते. तुमच्या घरात सतत वाईटच होत असेल, तुमची प्रगती होत नसेल, प्रगती थांबली असेल, कोणती वाईट शक्ती नेहमी तुम्हाला बर्बाद करत असेल, तर अशी ऊर्जा नकारात्मक ऊर्जा असते. कुणी कुणा तुम्ही कधी कुणाची हाय सुद्धा घेऊ नका, कुणाला कधी त्रास देऊ नये. आपलं कर्म आपलं भाग्य ठरवत असतं, म्हणून कधी कुणाला वाईट बोलू नका. आपल्या घरात तर बसून कधीच कुणाला वाईट बोलू नये, अपशब्द बोलू नये.
शांततेत घ्या नेहमी, तो परमेश्वर आहे, तुमचं कधीच वाईट करणार नाही. म्हणून आपल्या घरात कधीच कुणाविषयी वाईट बोलू नका, वाईट चिंतू नका. नेहमी आपले कर्म चांगले ठेवा. कर्माचं फळ चांगलंच मिळतं. चांगल्या कर्माचं फळ नेहमी चांगलंच मिळत असतं. तुम्ही तुमच्या घरात असा एक धूप करायचा आहे. आज मोहिनी एकादशी आहे, तुम्ही देवांची पूजा केलेली असेल छानशी. आता हा उपाय मी तुम्हाला संध्याकाळसाठी सांगत आहे. तर संध्याकाळी तुमच्या घरात खूप नकारात्मक ऊर्जा असेल तरी हा उपाय करा, सकारात्मक ऊर्जा असेल तरी हा उपाय करा. घर भाड्याचं असो किंवा स्वतःचं असो, मोठं असो छोटं असो, तरी आपल्याला हा उपाय घरात करायचा आहे. लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद मिळण्यासाठी हा उपाय करायचा आहे. घर पैशा अडक्याने भरेल तुमचं, सुख समृद्धीने नांदाल तुम्ही, असा हा उपाय आहे. कायम तुमच्या घरात सुख, शांतता, आनंद, आरोग्य निर्माण होईल असा हा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला म्हणजे तुम्हाला मी आता धुनी घरात धूप करण्यासाठी एक उपाय सांगत आहे. हा धूप जर घरात केल्याने तुमच्या घरातून भूत बाधा, वाईट शक्ती, कुणाची नजर लागलेली असेल, इडापिडा असेल, कुणाची काही म्हणजे कुणाची हाय लागलेली असेल, घराला वाईट होत असेल, कायमची घरातून निघून जाईल, पळ काढेल. कधीच पुन्हा तुमच्या घराजवळ अशी वाईट शक्ती फिरकणार सुद्धा नाही. कायमची ही वाईट शक्ती नाश पावेल. सतत तुमच्या घरात दैवी शक्तीचा वास राहील. तर घरात असा धूप करताना तुम्हाला गुगुळ देवधूपाचा वापर करायचा आहे. गुगुळ गुगुळ देवधूप तुम्हाला आयुर्वेदिक दुकानात किंवा अगरबत्तीच्या दुकानात, पूजा साहित्याच्या दुकानात मिळून जाईल, अगदी सहज मिळून जाईल. मोठमोठे ऋषी मुनी होते, जेव्हा साधना करायचे, ते होम हवन करायचे, तेव्हा धुनी धूप देवधूपच म्हणून या गुगुळाचाच वापर करायचे. गुगुळाच्या धुनीमुळे दैवी देवता, सर्व देवी देवता, चांगली शक्ती आपल्या घरात आकर्षित होते आणि माता लक्ष्मी खास करून आकर्षित होते. म्हणून हा असा गुगुळ धूप आपल्या घरात आपण आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकादशी येते, अमावस्या, पौर्णिमा, म्हणजे अशा सणावाराला अशा तिथी येतात चांगल्या चांगल्या, तेव्हा तरी आपल्या घरात असा धूप जाळला पाहिजे. यामुळे देवी देवता प्रसन्न राहतात, खास करून माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू प्रसन्न राहतात. दुसरी गोष्ट घ्यायची आहे तुम्हाला लोबान. लोबान धूप तुमच्याकडं असेलच किंवा तुम्ही दुकानातून ह्या वस्तू घेऊन या. त्याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे भीमसेनी कापूर. चौथी गोष्ट तुम्हाला पिवळी मोहरी लागणार आहे. पाचवी गोष्ट म्हणजे गाईचं तूप.
आणि थोडासा देशी काळा गूळ आणि थोडीशी कडुलिंबाची पानं असतील तर ते पण टाकायचे आहे तुम्हाला, आणि नसतील तर ह्या चार पाच गोष्टी तुम्ही चा जाळल्या तरीही चालेल. हा धूर करताना गाईची शेणी किंवा कोळसाही घेऊ शकता. गाईची शेणी जाळून त्यावर गुगुळ, लोबान, भीमसेन कापूर, पिवळी मोहरी आणि काही थेंब, तीन चार थेंब गाईच्या तुपाचे, साजूक तुपाचे टाका. लहानसा गुळाचा खडा त्यावर टाका. कडुलिंबाची पानं असेल ती टाका, नसेल तर नाही टाकले तरी तरी चालेल. थोडेसे गुलाबाच्या पाकळ्या असतील त्या टाकल्या चालेल. पण ह्या सर्व गोष्टी चांगल्या जाळायच्या आहे आणि जळत्या शेणीवर हा धूप करायचा आहे. संपूर्ण घरात कान्या कोपऱ्यात हा धूप फिरवा. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी हा धूप तुम्हाला करायचा आहे. मोहिनी एकादशी आज आलेली आहे, सुट्टीचा दिवस आहे. उपाय महिलांनी करा. महिलांना काही प्रॉब्लेम असेल, पुरुषांनी केला तरीही चालेल. तुमची मुलं मोठी असतील त्यांच्याकडून करून घेतला तरीही चालेल. नंतर ते धुपाचं भांडं आपल्या मुख्य उंबरठ्यावर ठेवून द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून कधीच तुमच्या घरात कुठली वाईट शक्ती प्रवेश करू शकणार नाही. तुम्ही हा धूप मंगळवार, गुरुवार, शनिवार किंवा अमावस्या, पौर्णिमा किंवा पंधरा दिवसातून एकदा मोहिनी एकादशी येते, आज मोहिनी एकादशी आहे, अशा तिथींना सणावाराला असा धूप करणं खूप खूप गरजेचं असतं. आपल्या घरात कुठलीच वाईट शक्ती तुमच्या घरात टिकू शकणार नाही, लगेच पळ काढेल, घरातील वातावरण प्रसन्न राहील. हा धूप फिरवताना मंत्रोच्चार अवश्य करा. श्री स्वामी समर्थ मंत्रोच्चार करा किंवा तुम्ही माता लक्ष्मीचा मंत्रोच्चार करा, श्रीहरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्रोच्चार केला तरीही चालेल. जिथे भगवान विष्णू तिथेच माता लक्ष्मी कायम टिकून राहते. आज मोहिनी एकादशी आहे, सर्वांना मोहिनी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या घरात जेवढं माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचा मंत्रोच्चार कराल तेवढीच माता लक्ष्मी तुमच्या घरात खूप खूप प्रसन्न राहील. आणि असा धूप घरात आज अवश्य करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.